दुसरा सेमी फायनल थरार, यजमान संघ, दुसऱ्या बाजूला रॉक स्टार आंबतखोल. आज मात्र आंबतखोल संघ अतिशय तुल्यबळ मैदानात उतरताना आपण पाहिलं, कारण एका बाजूला मिथिलेश आलाय, पालशेतकर आलाय आणि सारेच खेळाडूंचा भरणा इथं मात्र आपल्या सा- आपण पाहतोय. पण यावेळी रिकाम्या पडतो.
जिलवडची यांना विनंती करतो आपण या ठिकाणी महेशदादा दळवी यांचं स्वागत आणि सत्कार करायचा आहे.
आंबतखोल गावची आणबान शान आणि अतिशय चातुर्याने अतिशय अप्रतिम खेळणारा, चढाई बुट्ट म्हणून जे ज्याला पाहिला तर तोच एक रॉकस्टारची भूमिका निभावणारा. इथं मात्र आर्यन फुटक, आर्यन नावाचं वादळ निश्चितच रनिंग हँड टच वर सक्षम झाला, स्कोर बोर्ड ऑन केला, आपल्या पहिल्या गुणाने सक्षम झाला.
त्याचप्रमाणे योगेशदादा दळवी यांचे या ठिकाणी स्वागत आणि सत्कार करण्यात येतो. मी दारुगडशी यांना विनंती करतो आपण रुपेशदादाचा या ठिकाणी सत्कार करावा.
ए आलो हा बघ, थांब, एवढाच आहे, एवढाच आहे.
योगेशदादा दळवी यांचा या ठिकाणी स्वागत आणि सत्कार करण्यात येतोय. देवा मंडप डेकोरेटरचे मालक सन्माननीय सुनीलजी मांडूकर या आपल्या या ठिकाणी स्वागत आणि सत्कार करण्यात येतो. मी सुरेशदादा गडशी यांना विनंती करतोय आपण या ठिकाणी मांडवकर यांचा स्वागत आणि सत्कार करावा.
थर्ड रेड, थर्ड रस्ते do or साठी सुनील, जर्सी नंबर बारा. करो एमर्जन्सी स्थितीमध्ये आक्रमण करणार आंबतखोल संघावर हल्ला बोलीत करायचं. एका बाजूला मिथिलेश गावडे, दुसऱ्या बाजूला कदम असताना पालशेतच्या जोडीनं आणि दुसऱ्या बाजूला नाना आणि आर्यांची जोडी मात्र मिथिलेश अँकर होल्ड करतोय, ज्याचा सॉरी स्वराज बामणे या ठिकाणी.
दरम्यान साळुंके सर यांचाही या ठिकाणी स्वागत आणि सत्कार करण्यात येतो. मी विनंती करतोय साळुंके सर यांना आपण आमच्या स्वागताचा या ठिकाणी स्वीकार करावा. आमच्या गावचे पोलीस पाटील आदरणीय श्री महेशजी दळवी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही विनंती करतो आपण व्यासपीठाच्या दिशेने या. साळुंके सर यांचा या ठिकाणी सत्कार अर्जुन गडशी करतील.
राजन गडसे यांना विनंती करतो आपण सन्माननीय पोलीस पाटील यांचा या ठिकाणी स्वागत आणि सत्कार करावा.
Thank you thank you Khadse sir. कारण प्रत्येक व्यक्तिमत्वाचा आपण मान सन्मान करणं आपण आपलं परम कर्तव्य समजतोय. कारण ही मानाची स्पर्धा आपण या स्पर्धेचं पहिलं पर्व पण अतिशय दमदार सर आपण सुरुवात केली या पर्वाला आणि याच पर्वाचा भाग म्हणून आपण दुसरा सेमी फायनलचा सामना या ठिकाणी घडताना पाहिला. तर एका बाजूला आंबतखोल संघ, दुसऱ्या बाजूला यजमान संघ दरम्यानची लढत पाहतोय. अतिशय तुल्यबळ लढत, चार चार गुण, चार चार गुण म्हटलं तर दोन्ही बाजूला मॅजिक फिगर आपण पाहतोय. फोर फोर पॉईंटवर सार्थक पुन्हा चढाई करताना छोटा पॅक दरारा धमाका. साळुंके सरांनी घडवलेला हा खेळाडू आहे, कारण आपल्याच विद्यालयातून शिकत असताना आपला खेळाडू कशापर्यंत खेळतो यावर लक्ष अतिशय चांगल्या प्रकारे केंद्रित केलं आहे. साळुंके सर आपला सुद्धा मनापासून आभार, अभिनंदन. आणि पुन्हा एकदा आंबतखोलची आन बान शान. खऱ्या अर्थानं आंबतखोलचं एक भवित्य भवितव्य म्हणून याच्याकडे पाहिलं तर अनेक स्पर्धांचा अनुभव ज्याच्या पाठीमागं आहे. एक आंबतखोलची एक्सप्रेस, आर्यन एक्सप्रेस म्हणून ज्याच्यावर ओळख शिक्का पडला असा हा आर्यन फुटक यावेळी चढाई करता आला. अतिशय चांगल्या प्रकारचा फिटनेस असताना यावेळी रिकाम्या चांगल्या प्रकारचं सूर पकडलेला आहे. त्याबद्दल मी पुन्हा एकदा मनापासून आपला आभार मानतो. थर्ड रेडसाठी पुन्हा एकदा चढाई करता आला जर्सी नंबर ट्वेंटी वन अर्थात यजमान संघ रनिंग हँड टच मध्ये प्रवृत्त करणार निरंजन चढाई करता येतोय. निश्चितच प्रतिस्पर्ध्यांवर आक्रमण करण्याचं एक मजबूत स्थितीमधला सामना आपल्या बाजूला खेचून आणण्याचं काम करून दाखवायचं यजमान संघाला. पण पाहूया निरंजन पुन्हा एकदा आक्रमण करण्यासाठी सज्ज थोडासा वेळ देतोय, पण इथं मात्र मिथिलेश गावडे आपण तमाम काम करून दाखवतोय नानाच्या साथीनं. आणि एक भोरा पुन्हा गार झालेला आपण पाहिला यजमान संघाचा. कारण यापूर्वीचा आपण मॅच पाहिला तर यजमान संघ विरुद्ध माने तलवडे आणि अंतिम क्षणाला एक माइंड गेमचा वापर करून जयेश लाडनं एक बाजूनं आपली अतिशय फिरकी चढाई केली आणि आपल्या बाजूनं मॅच एका गुणानं खेचून आणण्याची किमया केली आहे. तशाच प्रकारचा हा मॅच होणार. इथं मात्र पुन्हा हनुमान उडी घेतली मिथिलेश गावडे, क्या बात आहे. इथं मात्र मुंबईचा वडापाव मिथिलेश गावडेच्या बाजूनं आणि कितपत गुण पाहूया.
टू पॉइंट. ज्याचं नुकतंच या चंबूमध्ये आगमन झालं, मुंबईहून खास याला बोलावलं. sachin futak असेल, आमचे संतोष कदम असेल किंवा सुशील गुजर असेल, याचा साराच विश्वास या मिथिलेश्वर असतो. आणि निश्चित त्यांना रातोरात फोन करून त्यांना बोलावलं गेलं, पाचारण केलं गेलं, कारण ही एक महत्वाची लढत आणि या लढतीमध्ये आपण जिंकणं अतिशय महत्वाचं आहे. इथं मात्र थम्सअप मिळाला, बोनस मिळाला. आमच्या पवार सरांनी इथं मात्र अंगठा दाखवला. कारण पवार सरांबद्दल सांगायचं झालं तर तब्बल तेरा वर्ष या क्षेत्रामध्ये आहेत, अनेक स्पर्धेमध्ये आपला खेळ कबड्डी दाखवला, पण ज्यांनी पंचांची सुरुवात केली हे तेरा वर्ष त्यांना चालू आहे. कारण जिल्हा पंच म्हणून त्यांच्या नावावर शिक्का आहे. अनेक स्पर्धा खेळवण्याचा अनुभव ज्यांच्या पाठीशी आहे आणि दुसऱ्या बाजूला तितकेच मातबदार पण एक युवा पंच म्हणून आपण साहिल जाबरेंना पाहतो. कारण पार्लेजी बिस्किट पाहिलं तर पार्लेजी बिस्किटवरचा जो फोटो आहे तो म्हणजे साहिल प-, जाबरेंचा आहे. आणि तो साहिल जाधव, साहिल जाबरे इथं मात्र पंचाच्या भूमिकेत आपण पाहतोय. दरम्यान ही एक मोठी लढत आहे. पुन्हा एकदा मोठा दबाव निर्माण झाला, मोठं वर्चस्व निर्माण झालं, वादळी खेळी गेली. आंबोत संघानं पुन्हा एकदा वन प्लस टू ऑन नंतर चर्चा सत्रानंतर यावेळी पुन्हा एकदा छोटा पॅक बाड धमाका सार्थक पुन्हा चढाई करता येतोय. आपल्या होम ग्राउंडवर आपल्याच प्रेक्षकांची वाहवा मिळवायची, शाबासकी मिळवायची. इथं मात्र ही शाबासकी मिळू शकत नाही आहे, कारण त्या बाजूला लेफ्ट कॉर्नरला अतिशय मजबूत डिफेंडर्स म्हणून मिथिलेश गावडे अँकल होल्ड करताना आपण पाहिलं आणि एक मोहरा पुन्हा एकदा गारद झालेला पाहिला. चौदा पाच, नऊ गुणांचा मोठा फरक.
दरम्यान या ठिकाणी आप्पा मोरे कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत, त्यांचे या ठिकाणी मंडळाच्या वतीनं श्रीफळ आणि पुष्प देऊन स्वागत करण्यात येते. मी आप्पा मोरे यांना विनंती करतो आपण स्वागत स्वीकारायचं आहे.
मुकुंद मात्र एक मोठी चूक केली, मोठ्या खेळाडूला अँकल काढण्याचा प्रयत्न केला. आर्यन फुटक इथं मात्र पुन्हा एकदा भरधाव एक प्रमाणे गेला आणि यावेळी पुन्हा एकदा
लिलू गोडसे आपण आप्पा मोरे यांचं स्वागत करावं.
प्रतिस्पर्ध्यांकडून अडीचशे चढाई करता येतोय. बहादरकडी एक युवा खेळाडू आमच्या घडशी सरांनी घडवलेला हा संघ अतिशय तुल्यबळ असताना निश्चित चांगल्या प्रकारचा खेळ करताना आपण पाहिलं होम ग्राउंडवर. आणि यावेळी मिथिलेश गावडे चढाई करता अतिशय नावाजला खेळाडू, अनेक स्पर्धा मुंबईमधून खेळणारा खेळाडू म्हणून ज्याची ओळख आहे, एक माइंड मास्टर म्हणून ज्याच्या ओळख आपण आंबोत संघाची धुरा सांभाळली आहे, तोच हा मिथिलेश गावडे चढाई करता येतोय. इथं थोडीशी मिस फील्ड करण्याचा प्रयत्न आला. जर्सी नंबर सेव्हन अर्थात मिथिलेश गावडे एक वादळी खेळी घडून आणणार. इथं मात्र मिथिलेश पकडणं जगडवणं निश्चित कठीण असेल. निरंजन मात्र मैदानाच्या बाहेर जाताना आपण पाहिलं. साहिल जर्सी नंबर टू यजमान संघाचा एक उमदा चढाईपटू यावेळी कशा प्रकारे भरधाव आपली खेळी साकारणार आणि पुण्याला स्वराज मांबडेवर किक करण्याचा प्रयत्न, राईट कॉर्नरवर आक्रमण. अर्थात स्वराज मांबडे ज्या अर्थी आहे त्या अर्थी किक करणं गरजेचं होतं, पण तसं घडत नाही आहे. स्वराज अँकल होल्ड करण्यामध्ये माहीर असणार. इथं मध्ये तीच कामगिरी करतोय. स्वराजला अंदाज घेतला आणि मात्र पुन्हा एकदा आपल्या डोळानी एक मोहरा हिरला तो साहिलला मात्र मैदानाच्या बाहेर जाण्याकडे भाग पडलं. एक मजबूत बाधा असताना पुन्हा आर्यन सुपर टेकलची नामीट संधी असताना यजमान संघावर इथं मात्र सुपर टेकल करणार का यजमान संघ? आणि यावेळी आर्यनला थांबवण्याचा किमिया करतो का पाहूया आपल्या होम ग्राउंडवर कशा प्रकारे होम ग्राउंडवर यजमान संघ काम करणार हे मात्र पाहणं गरजेचं असेल. पण एक उमदा चढाईपटू अखंड आपल्या चिपळूण तालुक्यामधला एक नावाजलेला खेळाडू म्हणून या आर्यनकडे पाहिलं होतं. अनेक प्रकारचे बोली जिच्यावर लागले होते तो आर्यन इथं मात्र
पाच एप्रिल आणि सहा एप्रिल असा नवयुवक खेरशेत बाटलेवाडीच्या वतीने शिवस्वराज्य ग्रामीण कबड्डी संघटनेचे हे संघ या ठिकाणी या स्पर्धा होणार आहेत. या स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक दहा हजार रुपये रोख रक्कम व आकर्षक चषक, सात हजार रुपये रोख रक्कम व आकर्षक चषक आणि चतुर्थ पारितोषिक आहे पाच हजार रुपये रोख रक्कम व आकर्षक चषक. त्याचप्रमाणे चतुर्थ पारितोषिक आहे तीन हजार रोख रक्कम व आकर्षक चषक. तरी जे प्रथम सोळा संघ येथील प्रवेश त्याचप्रमाणे या गावचे पोलीस पाटील महेश दळवी यांनी या मंडळासाठी अतिशय मोलाचं असे सहकार्य केलेलं आहे. पाचशे एक रुपयाची देणगी स्वरूपात मदत करून या मंडळाला आर्थिक हातभार लावलेला आहे. महेश दादा, आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत.
सुपर रेड सुपर रेड ज्या ती थोडसा टर्न मागे गेला आणि निश्चितच तीन गुणांची कमी कधी इथं मात्र पुन्हा एकदा आर्यन फुटक आर्यन पुन्हा आक्रमण खेळ करणार का पाहूया. आपल्या जबरदस्त परफॉर्मन्स मध्ये असताना आर्यन चारच्या डिफेन्सवर आक्रमण करायचं, हल्ला बलित करायचं आहे. आक्रमणला आपले एक्सप्रेस घडवून आणायचे आहे. जर काही ही एक्सप्रेस थांबवणं गरजेचं झालं तर निश्चित मोठा फरक पडू शकतो, पण तसा घडणार नाही आहे. कारण आंबोतखोल गावच्या याच एक्सप्रेसला कोकरे गावामध्ये कशा प्रकारे थांबा मिळू शकतो इथं मात्र पाहणं गरजेचं आहे. यावेळी शुभम जर्सी नंबर तीन आणि यात शुभमची खेळी भरते का? मागील चढाईमध्ये अतिशय अप्रतिम खेळ केला होता तो शुभम पुन्हा चढाई येतोय. पण मित्रांनो, आपण कबड्डी खेळत असताना टी शर्ट इन करणं अतिशय महत्वाचं आहे. जर आपला जर्सी पोलीसचा अपील केलं तर पंच जर्सी पोलीसचा अपील मांडणार नाहीयेत, पण पाहूया कशा प्रकारे हे तंत्र स्वीकारणार. यावेळी मात्र निश्चित आपल्या संघाने एक मोलाचं काम ज्यांच्या माध्यमातून आप-, केलं करताना आपण पाहिलं, त्याच दोन खेळाडूंचा, त्याच उमद्या खेळाडूंचा आपण या ठिकाणी सन्मान करताना पाहतोय. व्यासपीठाच्या दिशेने आपण हा सन्मान पाहतोय.
दरम्यान मिथिलेश इथं मात्र मिथिलेश नावाचं वादळ पुन्हा एकदा घडवणार, आक्रमण करणार. सुपर टेकलची दाबी यजमानांच्या खात्यावर असला एका बाजूला सार्थक असेल आणि याच सार्थकला इथं मात्र एक दमदार खेळ करून दाखवायचा. कारण का-, कालच्या दिवसामध्ये दोन वेळा मेडलिस्ट झाला होता हा सार्थक, तो सार्थक पुन्हा एकदा चढाई करता सक्षम झाला. इथं मात्र मिथिलेश्वर आक्रमण करण्याचा प्रयत्न, सा-, सार्थक जर्सी नंबर चव्वेचाळीस आता डबल फोर, एक युवा खेळाडू, एक घडणारा एक भविष्य, कोकरे बा गावचं एक भविष्य म्हणून या सार्थककडे पाहिलं तर तो सार्थक इथं म्हणजे एम टी रेड केली आहे आणि एम टी रेडचा नजर करून आपल्या दिशेने वळतोय. दरम्यान याच आर्यनची एक्सप्रेस पुन्हा एकदा अडकवण्याची किमया कोकरे स्टेशनवर होणार का? इथं मात्र पाहूया काय घडणार, कशा प्रकारे आर्यन फुटक आपला वर चष्मा करतो किंवा यजमान संघ आपला दबदबा निर्माण करतो. सार्थक कशा प्रकारे याला पकडण्यामध्ये माहीर ठरतो, कोण ठरणार वरचढ, इथं मात्र पाहणं गरजेचं असेल. खऱ्या अर्थानं एक आक्रमक खेळ म्हणून खेळाडू म्हणून याच आर्यनकडे पाहिलं तर आपल्या शिव स्वराज्य संघटनेचा एक उमदा चढाईपटू म्हणून या आर्यनकडे पाहिलं तर इथं मात्र एका बाजूला परततोय.
हॅलो हॅलो. हो हो वन साइड आहे.
थोरेड शुभम ज्याला चांगल्या प्रकारे भम द्यायचे शुभमला, तो जो शुभम पुन्हा जर्सी नंबर तीनच्या माध्यमातून येतो.
सेमी फायनलला करतो, फायनलला तल तलवडे आपली आहे. हा होय होय.
बॅक किक केले आणि इथं मात्र बॅक किकचा प्रयत्न झाला, वन पॉईंट साठी सक्षम झाला आणि यावेळी मोठा मासा पुन्हा आपल्या जाळ्यात ओढून घेतला.
होय. फायनलला करतो, फायनलला. फायनलला मानाई तलवडे आणि आपली आहे.
आर्यन कदम याचा या ठिकाणी स्वागत आणि सत्कार करण्यात येतोय. मी वैभव वडशी याला विनंती करतो, आपण कुणाल कदम याचा या ठिकाणी स्वागत आणि सत्कार करावा.
ये आता सेमी वन साइड आहे. सेमी चालू आहे, वन साइड आहे. हॅलो
याच आर्यनला पकडणार कारण आर्यन ही तिसरी चढाई खेळून आलाय.
हॅलो. याला सांग.
इथं मात्र आर्यनला कोणी टिपायचं आहे, आक्रमण करायचं आहे, कशा प्रकारे कोण टिपणार? टाइम काउंट होतात, आर्यन एक्सप्रेस पुन्हा धावणार का? वन पॉइंट साठी सक्षम झाला. अंतिम क्षणामध्ये आपला भरधाव खेळ करून दाखवला आणि आर्यनना मात्र आपला दबदबा निर्माण केला. चर्चा सत्र लागण्यासाठी
केदारनाथ क्रीडा मंडळ कोकरे घडशी वाडी त्यांचे आभारी आहे.
शुभम पुन्हा एकदा चढाई करता येतोय. ऑल डिफेन्स म्हणजे दोन खेळाडू मात्र बाहेर असताना सु-, या ठिकाणी बोनस मात्र ऑफ असताना पाहूया. पाच डिफेन्सवर आक्रमण करायचं आहे. यावेळी शुभमला मोठा खेळ करून दाखवायचा आहे. शाबासकी थाप घडून आणतो का, पण याला पकडण्यासाठी तो जमत नाही. सेल्फ पडतोय आणि यावेळी थकला भागीला शुभम मात्र मैदानाच्या जाऊन बा-, बाहेर जाऊन बसतोय. शेवटची पाच मिनिटे, सामना समाप्त होण्याकरता शेवटची पाच मिनिटे. एका बाजूला नऊ गुण असणार यजमान संघाचे तर दुसऱ्या बाजूला बावीस गुण असणार आंबतखोल संघाचे. यानंतर ग्रँड फिनालेमध्ये आपण मॅच होणार, एका बाजूला बाणाई तलवडे आणि दुसऱ्या बाजूला या स्पर्धेदरम्यान या मॅच मधला विजयी संघ.
कैरू त्याला दे.
दरम्यान मिथिलेश गावडे मिथिलेश गावडे ज्या ज्यावेळी आपल्या मैदानात असतो त्या त्यावेळी एक आशा पल्लवित करतो आणि इथे मात्र एमटी रेड. दरम्यान पुन्हा एकदा सार्थक चढाई करता. खऱ्या अर्थानं सार्थकचं कौतुक करायला थोडं आहे, कारण या सार्थकला अतिशय सुरेख कामगिरी केली, बोनससाठी सक्षम झाला, थम्सअप मिळाला सार्थकला आणि पॉइंट मिळाला आंबतखोल संघाला. ही एक बुद्धिमत्तेचा खेळ म्हणून आंबतखोलची ओळख आहे, कारण फसवेगिरी करणं आणि प्रतिस्पर्ध्यांवर आक्रमण करणं ही एक जोड धरली.
दरम्यान या ठिकाणी उपस्थित असलेले मंगेशजी गुरव यांचाही श्रीफळ आणि पुष्प देऊन स्वागत करण्यात येत आहे. मी त्यांना विनंती करतो आपण स्वागताचा स्वीकार करावा. बाबाराम गडसे यांना विनंती करतो आपण मंगेश गुरव यांचा या ठिकाणी स्वागत आणि सत्कार करावा.
पुन्हा एकदा एक गुणांवर आपले खात्यात भर पडताना, पण खऱ्या अर्थानं कालच्या दिवसामध्ये या तेजस ओकटेनं आपल्या संघाला सावरण्याचं आवरण्याचं काम केलं, एका सपोर्टर रेडर म्हणून काम केलं. तोच तेजस ओकटे यावेळी पहिल्या पहिल्या चढाई करता सज्ज आला. एक आक्रमक खेळाडू म्हणून तेजसला ओळख आहे. इथं मध्ये पाहूया रनिंग हँड टच मध्ये प्रयत्न आला, निश्चित दावा ठोकला पण दावा उचलून झाला पंचाने आणि एक गुण दिला जातोय तो आंबतखोल संघाला. शेवटचे तीन मिनिटं शिल्लक असताना पाहूया पुन्हा एकदा तीन मिनिटांसाठी सज्ज असताना सार्थक पुन्हा एकदा आक्रमण करण्याकरता. दरम्यान पुन्हा एकदा सार्थक जर्सी नंबर चव्वेचाळीस यावेळी रनिंग हँड टच दावा केला, टार्गेट केला सुमितवर आणि इथं मात्र सुमित पालशेतकरला मात्र मैदानाच्या बाहेर जावं लागलं. स्वराज बांबडे कालचा माइंड गेमर ज्याला मॅन ऑफ the मॅचचा कालचा किताब मिळाला तोच स्वराज बांबडे इथं मात्र चढाई करता आला, कारण एक उत्कृष्ट सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून हिच्याकडे पाहिलं तर तोच स्वराज यावेळी पाहूया ऐकत खाली जाते का पांढऱ्या बाल बाल बचावला. स्वराजची खेळी इथं मध्ये संपुष्ट आली आणि एक मोहरा पुन्हा एकदा आपल्या खात्यात मिळाला तो गडशीवाडीच्या. सार्थक पुन्हा चढाई करतोय. पाहूया सार्थक एक उमद चढाईपटू म्हणून या सार्थकला पाहिलं तर गुणवान खेळाडू म्हणून सार्थकला पाहिलं तर आपली अलबेला खेळी दर्शवतो का खऱ्या अर्थानं निश्चित इथं मात्र उत्कंठावर्धक चढाई म्हटली तर सुपर यावेळी पुन्हा एकदा दोन मिनिटाचा खेळ शिल्लक असताना चेन टेकलमध्ये सार्थकला अडवलं गेलं आणि सार्थकची खेळी पुन्हा एकदा समाप्त आली. शेवटची दोन मिनिटापेक्षा कमी वेळ राहिला आणि पुन्हा एकदा तेजस ओकटे ओकटे चढाई करता चार डिफेन्सवर एका बाजूला तेजस कशा प्रकारे भरधाव खेळ करणार, बॅक किक केली आणि निश्चितच राईट कॉर्नरवर बॅक किक केली आणि निरंजनवर टार्गेट केलं. एका मोठा मासा पुन्हा आपल्या जाळ्यात ओढून घेतला. टाइम ऑफसाठी वेळ घेतला. इथं मात्र आंबतखोल संघानं यानंतर निश्चित अनिश पुन्हा एकदा चढाई करता बॅक किक करण्याचा प्रयत्न होता, टार्गेट करण्याचा प्रयत्न होता, पण इथं मात्र अनिशला तसं जमत नाही आहे. जर्सी नंबर एट वरून आपल्या संघाला जर तारायचा असेल तर अनिश थोडासा कमी पडला. शेवटचा एक मी स्टायलिश थांबर म्हणून सागरजी पवार सर आपल्याला टाइमसाठी वेळ घेत आहेत आणि इथं मात्र एक मिनिटापेक्षा कमी वेळ असताना अनिश मात्र माघारी. एका ग्रँड फिनालेमध्ये पोहोचण्याची औपचारिकता इथं मात्र शिल्लक असताना आंबतखोलच्या खात्यावर. छोटा पॅक बडा धमाका, आंबतखोलचा उगवता तारा इथं मात्र चढाईसाठी आलाय. पाहूया सुपर टेकल होतो का आपण, मात्र इथं सुपर टेकल झाला. टू पॉइंट यजमान संघ. शेवट का चांग गोड होईना पण यजमान संघ इथं मात्र शेवट गोड करण्याचा प्रयत्न असताना आपण पाहिला. आणि यावेळी पुन्हा एकदा यजमान संघाचा शुभम, जर्सी नंबर थ्री, आता जर्सी नंबर हे उचलते तीन नंबरचा खेळाडू पुन्हा एकदा चढाई करत येतोय. यावेळी पाहूया शुभम संत गतीने आपला खेळ साकारताना आपण पाहिला. आणि यावेळी एक छोटा गडी, एक छोटा प्लेअर होत खेळाडू आपण या छोट्याला पाहिलं खेळता खेळण्यासाठी सज्ज राहिला. मॅच वर.